नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र दिले जात असलेले कुणबी प्रमाणपत्र तात्काळ रद्द करण्याच्या मागणीसाठी ओबीसी कार्यकर्ते दत्ता अनंतवार यांनी दिनांक एकवीस जुलैपासून हदगाव तालुक्यातील मौजे कवाना गावी आमरण उपोषण चालू केलं आहे आज रोजी उपोषणाचा अकरावा दिवस असून दत्ता अनंतवार यांची प्रकृती ढासळली असून त्यांची प्रकृती कमालीची ढासळली आहे डॉक्टरने सांगितल्याप्रमाणे त्यांची प्रकृती खराब आहे त्यांचे उपोषण ओबीसी समाज बांधवांच्या हक्काचं संरक्षण अर्थ असून शासनानं त्यांच्या विषयाच्या मागणी मागणीकडे तात्काळ लक्ष घातलं पाहिजे याकरिता दिनांक तीस जुलै रोजी बुधवारी समस्त ओबीसी बांधवांकडून हदगाव बाजारपेठ बंद ठेवण्यात आली आज हदगाव येथे ओबीसी समाज बांधव खूप चांगल्या त्याच्याने प्रतिसाद मिळाला आहे आणि आज कवाना हातगाव तालुक्यातील कवाना येथे दत्तात्रय अनंतवर काका आज दहावा अकरावा दिवस असून शासन त्यातली कुठली दखल घेत नाही आणि ओबीसी बांधव ज्यावेळेस मराठा आरक्षण भेटावं असं मराठी समाजाने निघाले होते त्यावेळेस ओबीसी बांधव त्याच्या सोबत होता आता आज त्यांनी आमच्या ताटातले जे आरक्षण आमच्या ओबीसीतून जे आरक्षण मागतात ते म्हणून त्यांच्या कारण आम्हाला आलेलं आहे आणि जे मोठा हे आज आंदोलन चालू आहे याला फक्त शासन जबाबदार आहे जे काय करेल ते शासन करेल आपण काही करत नाही जे खऱ्या खऱ्या कुंडी प्रमाणपत्र आहेत ते त्यांना ते द्यावं खोटं खडाखोड करून कुठलंही प्रमाणपत्र देऊ नये आम्ही आम्ही पण गेलो आम्हाला पण आरक्षण बद्दल सांगण्यात येत आहे तरी माझी शासनाला एवढीच विनंती आहे की जे दत्तात्रय अनंतरा एवढे वर्षाचे त्यांनी समाजासाठी पण त्यांच्या पोटात नाही आज तरी आणि मी एक खंड करू शकते की नांदेड जिल्ह्यामध्ये जे पालकमंत्री साहेब आले होते त्यांनी येऊन जे भेट दिली असती त्यांना काही फरक पडला नसता मात्र ओबीसी बांधवांना कुठतरी कमी समजल्या चाललेला आहे आणि याला सगळं शासन जबाबदार आहे मला एवढं वाटते तालुक्यातील कवामाबीसी बांधव दत्तात्रय पांढरंग अनंतवारजी जे अमर उपोषणाला बसले होते त्यांना पाठिंबा म्हणून आज आम्ही संपूर्ण हदगाव बाजारपेठ बंदचं आवाहन केलं होतं सर्व ओबीसी बांधवांनी व्यापारी बांधवांनी आम्हाला खूप प्रतिसाद दिला त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आम्हाला खर तर सर्व ओबीसी समाजाला एक तर एक उठून सर्वांनी एक राहणं आवश्यक आहे त्याचबरोबर या त्या हदगाव तालुक्यातले लोकप्रतिनिधी जेवढे काही आहेत आम्हाला त्यांना सुद्धा सूचना करायची आहे आणि या ठिकाणी आज शपथ घ्यायची आहे की ज्यांना ज्यांना फक्त आमचं मतदान पाहिजे पण आमचा माणूस त्या ठिकाणी ओबीसी साठी त्या ठिकाणी मरण्यास तयार आहे शेवटचा क्षण त्या माणसाचा चालू असताना सुद्धा यांना अजूनही जाग आलेली नाही पण आम्ही या सर्वच लोकांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांना यांची जागा दाखवून देऊ त्याचबरोबर मी पोलीस प्रशासनाचा सुद्धा मनातून आभार मानेल की काही सर्किट डोक्याच्या लोकांनी काल आमचं आंदोलन बंद पाडण्याचा प्रयत्न केला होता त्या लोकांना त्यांनी अटक केली आणि हा आंदोलन या ठिकाणी चांगल्या पद्धतीने कसा होईल याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले या ठिकाणी दत्तात्रय आनंदवार यांचं गेल्या नऊ दिवसापासून अमरण उपोषणाला बसलेले आहेत पण त्यांची साधी दखल सुद्धा आजपर्यंत घेतली नाही परंतु आमचं शासनाला एवढंच म्हणणं आहे की दत्तात्रय आनंदवार यांची तात्काळ त्यांच्या जे काही मागण्या असतील त्या मागण्या मान्य कराव्या त्यांची दखल घ्यावी प्रतिनिधी गजानन जेदेवार डीएनए मराठी नांदेड प्रतिनिधी गजानन जेदेवार डीएनए मराठी